भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला ऋषीपंचमी साजरी केली जाते. ब्रह्मपुराणानुसार चारही वर्णातील महिलांनी या दिवशी हे व्रत पाळावे. हे व्रत रजत अवस्थेत शरीराने केलेल्या स्पर्शाचे आणि इतर पापांचे प्रायश्चित्त म्हणून केले जाते. मासिक धर्माच्या वेळी नकळत पूजा किंवा धार्मिक कार्यात सहभाग घेतला असल्यास या व्रताने त्यांची पापे नष्ट होतात असे आपल्या पौराणिक ऋषीमुनींनी सांगून ठेवले आहे. वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, अत्री, जमदग्नी, गौतम आणि भारद्वाज या सात ऋषींच्या पूजेसाठी हा दिवस विशेष मानला जातो. या दिवशी सप्तर्षी तसेच अरुंधती देवीची पूजा करतात. त्यानंतर या ऋषींचे विधिवत पूजन केले जाते. या दिवशी लोक सहसा दही आणि भात खातात, मीठ खाल्ले जात नाही. या व्रतामध्ये नांगरलेल्या शेतातून निर्माण झालेल्या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या जातात. त्यामुळे नांगरलेल्या शेतातील भाज्या आणि फळांचा या दिवशी अन्नात वापर केला जात नाही. चला तर जाणून घेऊयात ऋषीपंचमीची व्रतकथा. आपल्याला ब्राह्मणाची त्यांच्या मुलाने श्राद्ध केले, त्यांना बैलाचा आणि कुत्रीचा जन्म मिळाला, ती कथा तर माहीतच आहे. पण आज आपण एक नवीन गोष्ट ऐकणार आहोत. एक सद्गुणी ब्राह्मण विदर्भात राहत होता. त्याची पत्नी पतिव्रता असून तिचे नाव सुशीला होते. त्या ब्राह्मणाला एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुले होती. ब्राह्मणाची मुलगी लग्नासाठी लग्नाच्या वयात आली तेव्हा त्याने मुलीचा विवाह आपल्या समान वंशाच्या एका चांगल्या मुलाशी करून दिला. परंतु काही दिवसातच त्याचा अकाली मृत्यू झाला आणि ती मुलगी विधवा झाली. दुःखी ब्राह्मण आणि त्याची पत्नी आपल्या मुलीला घेऊन गंगेच्या तीरावर एका झोपडीत राहू लागले. एके दिवशी ब्राह्मणाची मुलगी झोपलेली असताना तिचे सर संपूर्ण शरीर कीटकांनी भरून गेले. मुलीने हा सर्व प्रकार तिच्या आईला सांगितला. आईने हे सर्व स्वतःच्या नवऱ्याला म्हणजे तिच्या वडिलांना सांगितले. ब्राह्मण म्हणाला, हे देवा, माझ्या कन्येचे काय चुकले? तिच्या नशिबी इतके दुःख का? ब्राह्मणाने ध्यान लावले तेव्हा त्याच्या लक्षात आले की आपली मुलगी पूर्वीच्या जन्मातही ब्राह्मणच होती. मासिक पाळी येताच तिने देवाच्या भांड्यांना हात लावला होता. या जन्मातही त्यांनी लोकांच्या आग्रहाला न जुमानता ऋषीपंचमीचे व्रत पाळले नाही, त्यामुळे तिच्या जीवनात इतके दुःख आणि प्रसंग येत आहेत.
मासिक पाळी येणारी स्त्री पहिल्या दिवशी चांडालिनी, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघटिनी आणि तिसऱ्या दिवशी अपवित्र असते असे धर्मग्रंथ म्हणते. चौथ्या दिवशी डोक्यावरून स्नान करून ती शुद्ध होते. तरीही शुद्ध अंतःकरणाने असेल तर ऋषींनी ऋषीपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे सर्व दुःख दूर होऊन त्यांना पुढील जन्मात सौभाग्याची प्राप्ती होते. वडिलांच्या सांगण्यावरून मुलीने व्रत केले आणि विधीनुसार ऋषीपंचमीचे पूजन केले. व्रताच्या प्रभावामुळे ती सर्व दुःखांपासून मुक्त झाली आणि पुढील जन्मात तिला सौभाग्याबरोबरच अक्षय सुखाचे वरदानही मिळाले. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.